हॅलो, नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, उन्हाळ्याची सुट्टी संपलेली आहे. तर मी इथे त्यांचा पसारा आवरत होती, म्हणजे ज्या वह्या पुस्तकं आहेत जुन्या त्या सगळ्या काढत होती साईडला, म्हणजे वह्या वगैरे भरलेल्या असतात पूर्ण कंप्लीट, तर त्या मी रद्दीला देण्यासाठी, आणि ज्या अर्ध्या असतात त्या पेजेस काढलेल्या आहेत बुक बाइंडिंग करण्यासाठी. आणि आता बुक तर कसं होतं, नवीनच घ्यावे लागतात कंपल्सरी, हे म्हणजे जुने बुक्स कुणाला देऊ पण शकत नाही. तर त्यातले स्टिकर्स वगैरे काढण्यासाठी त्या जुन्या बुक्स उपयोगी पडतात पुढे, त्यासाठी मी हे सगळं भरून ठेवत होते एका साईडला, कारण आता ड्रॉवरमध्ये ठेवलं तर नवीन वह्या पुस्तकं ठेवायला जागा नाही होणार, त्यासाठी हे सगळा मी पसारा काढला आहे. म्हणजे नको असलेलं साईडला काढत होती आणि पाहिजे असलेलं एका साईडला करून मी भरून ठेवत होती. तो खूपच पसारा झाला होता आणि ह्या दोघांचं चाललं होतं काय ना काय. तर इथे हे नवीन वह्या पुस्तकं आहेत सगळ्या आणि त्याच्या ताईने त्याला कवर वगैरे घालून दिला होता, तर हे सगळे कवर घालून झालेले आहेत. आणि एक 2-3 उरल्या होत्या, तर त्याचे पप्पा घालत होते आणि मी म्हणजे लिहित होती सगळ्या वह्यांवर नावं वगैरे. आणि हे लिहिताना मला खरंच माझे दिवस आठवले की तेव्हाचा दिवस कसे होते ना लहानपणी आमचे, म्हणजे शाळेत आम्ही जात होतो त्यावेळेचे. आताच्या मुलांना काय एक्साइटमेंटच नसते, म्हणजे तेव्हा पूर्वी कसं आपल्याला आपली कुठल्या आवडीची बुक असेल तर आपण त्याला चांगलं स्टिकर लावणार, तर आता मुलांना त्यातलं काहीच नाही. म्हणजे खूप असं <laughs> आपले दिवसच वेगळे होते आणि खूप मला आठवत होते ते दिवस. हे सगळं त्यांच्या वह्या पुस्तकांना कवर घालताना, स्टिकर्स लावताना, नाव लिहिताना खूप असं वेगळं वाटत होतं की ते दिवस खरंच गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त आठवणी. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ कंटिन्यू केला आहे मी. सकाळी कसं आता रुटीन चेंज झालेलं आहे, तर 2 महिने रुटीन वेगळं होतं, कारण आता गावी एक महिनाभर राहून आली तो म्हणजे ते दिवस वेगळे होते, लेट उठणं वगैरे, आणि इकडे पण लेट उठणं व्हायचं आता मुलांमुळे आता लवकर उठावं लागतं शाळेत, सकाळी लवकर असते शाळा त्यामुळे. तर पहिला दिवस म्हणून मी त्याच्या आवडीची भेंडी बनवली मोठ्या मुलाला, कारण उद्यापासून आता नाटकं आहेतच, ही भाजी नको ती भाजी नको हीच भाजी का बनवलीस वगैरे. जाऊ दे म्हटलं, शाळेचा पहिला दिवस आहे, त्याच्या आवडीचंच बनवायचं, म्हणून मी त्याच्या आवडीची भेंडीची भाजी बनवली आणि त्याच्यासाठी दूध वगैरे गरम करून त्याचं मी रेडी करत होती. आणि त्याचं एवढं काय लागत नाही मला, हे दे ते दे असं कपडे वगैरे, तो स्वतःचं स्वतः घालतो, म्हणजे सगळं स्वतः रेडी होतो. तो खूप समजूतदार आहे तो, म्हणजे असा हट्टीपणा करत नाही कुठल्या गोष्टीचा. आणि इथे म्हणजे त्याची तयारी तो करत होता, माझं सगळं झालं होतं टिफिन वगैरे करून, आणि मी त्याच्यापुरतंच चपात्या केल्या, कारण सकाळी 6 वाजता कोण खात नाही एवढ्या लवकर, नंतर गरमागरम करता येतात म्हणून मी साईडला पीठ मळून ठेवलेलं ते ठेवलं. आणि इथे बघू शकता बाहेरचं वातावरण खूप सुंदर झालेलं होतं, मस्त असं. आणि ते माझ्या मुलाला मी ज्युनियरमध्ये असताना सांगितलेलं की देवबाप्पांच्या पाया पडल्याशिवाय घराच्या बाहेर कधीच जायचं नसतं, म्हणजे कुठे पण जाताना बाहेर वगैरे आणि स्कूलला जाताना खास करून. तर तो तेव्हापासून आजपर्यंत नेहमी पाया पडतो, त्याला कधीच सांगावं लागलं नाही त्याच्यानंतर की पाया पड बाप्पांच्या म्हणून, कारण तो लक्षात ठेवतो आणि त्याला सवय झाली आता त्या पाया पडल्याशिवाय तो बाहेर जातच नाही. आणि ही आहे श्रेया, आमच्या बिल्डिंगमध्ये राहतात या श्रेया आणि ती श्रुती, ती मोठी बहीण तिची. तर हे तिघं एकाच शाळेत असल्यामुळे तिघं मिळून जातात, ते टेन्शन नाही सोडावं, म्हणजे जाऊन सोडावं लागत नाही त्याला बससाठी वगैरे.
आणि इथे ह्याची तयारी चालू झाली, म्हणजे थोडंफार काम आवरलं मी घरातलं. ह्याची दुपारची शाळा असते त्यामुळे. आणि ह्याचे अभ्यास घेत घेत मी ह्याचा टिफिन बनवला. आणि ह्याला भेंडी तर अजिबात आवडत नाही, त्यामुळे ह्याला बटाटा फ्रायच पाहिजे. तर म्हटलं ह्याचा पण पहिला दिवस आहे स्कूलचा, म्हणून ह्याला पण बटाटा फ्राय करून दिला. ह्याचा टिफिन वगैरे भरलं आणि ह्याचा नवीन टिफिन होता, नवीन बॉटल होती, त्यामुळे तो एक्सायटेड होता खूप. आणि ते त्याची तयारी करते मी. आणि हा कार्टून जरा जरा वांड आहे, <laughs> म्हणजे ऐकत नाही लवकर, आणि लहान मुलं असतातच तशी. आणि घरात हा सगळ्यात लहान आहे, त्यामुळे हा खूप असा प्रेम, म्हणजे प्रेम करतात ह्याच्यावर सगळे, लाड प्रेम करतात. आणि युनिफॉर्म ह्याचा थोडासा लूज वाटत असेल तुम्हाला, हा थोडासा अंगाने बारीक आहे. हा मोठ्या मुलाचा युनिफॉर्म आहे, एकाच शाळेत जातात दोघं. ह्याला नवीन काही युनिफॉर्म घेतला नाही, चांगलाच होता, थोडासा फिटिंग करून घेणार आहे आता मंडेपर्यंत. तर हा गेला त्याच्या पप्पासोबत. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी मी त्याचा एक व्हिडिओ टच केला, तो नक्की बघा. आत्ताची मुलं कसं लहान मुलं व्लॉगिंग करायचा प्रयत्न करतात किंवा करतात पण बरीच मुलं, तसा हा पण करायला बघतो कॅमेरा चालू ठेवून, तर तुम्हाला <laughs> नक्की हसायला येईल, तर नक्की बघा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
ये हमारा आईडी का है. मैं फर्स्ट स्टैंडर्ड में गया हूँ और मैं हूँ 7 वर्षाचा. ये हमारा बुक का ये भंडारा, बुक का भंडारा आप देख सकते हो. आप देख सकते हो T division, C division, first standard में 6 7 वर्षाचा हूँ. मम्मी ने मुझे पढ़ाती है. लाइक और शेयर करना मत भूलना. कमेंट में.